आम्ही एक विज्ञान नाटिका सादर करणार आहोत. मी त्या नाटिकातली सासू आहे.
मी त्या नाटिकातली सुनबाई आहे. मी त्या नाटिकेतली डॉक्टर आहे. मी त्या नाटिकेतला राम आहे.
मी त्या नाटिकेतला किशन आहे.
मी त्या नाटिकेतली शेजारीन बाई आहे. मी या नाटकातली गोंधू बाबा आहे.
या, चला. हा, हा.
मी या नाटकातली मी या नाटकातली गोंधू बाबा आहे.
हा, ये बाई, ये.
ये या नाटकातली चिंकी आहे, माझी मुलगी आहे.
हा.
अगं माय देवा देवा दत्ता रामकृष्ण हरी.
काय सासूबाई, काय झालं?
काय सांगू बाई तुला, मी त्या रोज आपल्या भारतीच्या पाराला जाय ना काय, तिकडे जाऊ लागलो बघ, माझ्या आडवं मांजरच गेले. मी घरला परतलो ग बाई.
बरं केलं तुम्ही घरी परतलात. मांजर आडवं जाणं अपशकुन नव्ह व्हय.
होय ग बाई, म्हणून तर घरला परतलो की.
बरं झालं.
घरात काय ग, लई वास आलाय.
अरे देवा, चुलीवर दूध ठेवलं होतं म्या. अरे देवा, सगळं दूध दूध गेलं बघा.
काय ग कोकिळी, काय केली तू? बी दुसरा अपशकुन केलीस काय?
होय बघा.
जाय बाई तू.
माय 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 किती आहे?
काय गं धनी, काय झालं? इतकं धावत पळत
माय किती आहे?
काय रे कृष्णा, काय झालंय?
आपला ढवळाबाई नाही काय नुसतं दावडीला झुलतं या.
माय ग देवा दत्ता, झालं ग माय तिसरा अपशकुन.
हो, सकाळपासून अपशकुनच होते.
अपशकुन अपशकुन.
होय बघा.
साम्या किती आहे? दिसना आलाय.
गेला असेल बाहेर खेळायला.
हाय किती?
चिंकी किती आहे?
किशनराव, किशनराव.
चिंकी चिंकी बाल्या, माझी चिंकीला काय झालं?
अरे हसायचं नाही, सिरियस आहे ते.
हसू नका म्हटलं तुम्हाला.
अरे देवा, काय झालं?
ए, चिंकी, उठ, चिंकी, उठ, चिंकी, उठ,
तळ हाताला, तळ हाताला.
चिंकी.
तळ पायाला चोळा एकदा.
अगं, चिंकीची तब्येत कशी आहे?
चिंकीची तब्येत नुसती बरी नाही बघा, नुसती तापीने फटफट आहे बघा.
मग चला, आपल्या गावात दोन ढोकी बाबा आले, त्यांच्याकडे घेऊन जाऊ चिंगीला.
हो हो, चला चला.
तुला कितीदा सांगू ग, लेकराकडे लक्ष लक्ष देत राह उग त्या मोबाईल मध्ये. काय हो सवित्राबाई, काय झालं? सागरबाई, काय झालं?
ए बाई,
आता बरी आहे ना चिंकी? अहो काय सांगू हो, तिचं काहीच बरं नाही बघा, नुसती ताप आली.
अहो त्या काय की गावच्या वाड्यात भूत अ, आत्मा आहे.
माय ग, आमचं लेकरू तिकडच गेला बघा. आमची कोकिळा लक्ष देणार त्याच्याकडे.
हो माय, आजकाल तर सुना सारखं फोन बोलत असतात.
हो ग बाई, आमची तसलीच आहे.
हो बाई, त्या नाण्याचा काय की बाई पोराला काय की नुसतं भूताला धरलं होतं बघा त्या गावच्या वाड्यातल्या.
काय सांगू तुम्हाला, आमच्या पोरीला तसंच झालंय.
ओ सासूबाई, तुम्हाला त्या लेकरावर लक्ष द्यायचं की माझ्यावर लक्ष आहे?
मग लेकराकडे लक्ष द्यावं, तू काला फोन मध्ये बसतो?
ए, बस की गं, काय उगा त्याला शिवाजी.
अगं, अरे तू तुझ्या बायकोला तसं बोलला ना, तसंच म्हणतोस तू.
चला, चला,
हळू हळू हळू, जोरात नको, एक वरून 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 वरून.
अलख निरंजन.
हा बस, वरून वरून. डोळ्याला लागल, डोळ्याला लागल तिच्या.
बाबा, माझ्या पोराला वाचव बाबा.
बोल बेटा बोल, क्या हुआ?
बाबा, माझ्या पोराला वाचव बाबा. दोन दिवस झाले काही खात नाही, काही पित नाही. वाचव बाबा माझ्या चिंगीला.
बाबा वाचवा हो माझ्या नातीला, वाचवा हो, वाचवा. काय कराल आम्ही?
हो बाबा, माझ्या पोराला वाचवा हो, पोरीला वाचवा हो बाबा.
इपरी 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 काय
जरा सिरियस होऊ नाही का रे?
काय झालं हो बाबा, सांगा की हो बाबा.
सांगा की हो बाबा.
या पोरीला भूत न धरलं या.
माय, माझ्या नातीला भूतानं धरलं. माय, माझ्या लेकीला भूतानं धरलं या. बाबा, काहीतरी उपाय सांगा की, काहीतरी असेल की बरं.
हो बाबा, सगळं करीन मी, सगळं.
हा?
उठाना करावा लागेल.
बरं बाबा, सगळं करा, सांगा की.
एक कोंबडं, दहा भाकरी, परात भरून भात, दोन निंबा, पाच नारळ जुन्या वाल्यापाशी ठेवा. एक हे अंगाला लाव मुलीला. जा मुलींनो, जा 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 मुलींनो,
इंग बाबा, इंग इंग बाबा, दक्षिणा घ्या.
राहू दे, राहू दे.
जा जा.
नमस्कार मॅडम.
तुमची चिंगी चार पाच दिवसापासून शाळा करीत नाही, तब्येत तर बरोबर आहे ना?
त्या आमच्या शिंगीची तब्येत बरोबर नाही बघा. काय सांगावं, दोन तीन दिवसापासून नुसतं तापीनं फरफरते.
डॉक्टरला दाखवले नाही?
नाही, त्या गावात मोठे बोंडू बाबा आलते बघा, त्यांच्यापाशी नेलतं.
आता तुम्ही भोंदू बाबावर विश्वास ठेवून तुमची मुलगी हटचीत जात होती ना?
बोला रे.
हे कलियुग आहे, कोणत्या युगामध्ये आहात तुम्ही? चला, तुमच्या मुलीला डॉक्टर पाशी घेऊन जाऊ.
बोलू नका हसायचं नाही, बोलायचं नाही.
हो, चला चला, एकदाच तुमचं ऐकता, चला.
कोण आहे रे? ए, ए, मागं.
कितीला आहेस?
पहिलीला आहे. ऐक ना, आमची मुलगी नुसती तापीनं फडफडते बघा. दोन तीन दिवस झाले नुसती तापीनं फडफडते.
तिच्या पांढऱ्या पेशा कमी पडल्या आहेत. तिला त्वरित आणला असतं तुमची मुलगी अ, बरी झाली असती. हे घ्या गोळ्या, ती दोन चार दिवसांनी बरी होईल.
बरं बरं.
गोळ्या आणल्या नाही का डॉक्टरनं? गोळ्या आणल्या ना? द्या खायला. हा हा, शेंगदाणे शेंगदाणे वगैरे द्या तिला खायला.
गोळी. सागरबाई, सागरबाई.
गोरी का बाई?
काय हो, आता बरं वाटते ना तुमच्या नातीला?
हो, त्या भोंडू बाबा पशी जाण्यापेक्षा आधीच डॉक्टर पशी नेलेलं बरं होतं ग माय.
आंघोळ
बरं केलं हो माय, तुमच्या नातीला दवाखान्यात नेल्या.
हो.
नंतर काय काय अगोदर म्हणली ना, काय झाली दोन्ही म्हणली.
हम्म.
जा आता शाळेत.
चालेल चालेल, औ चल चालेल. मॅडम, मॅडम, नमस्कार मॅडम.
नमस्कार किशनराव.
आता तुमच्या तुमचं ऐकल्याबरोबर माझी मुलगी वाचली बघा. त्या भोंडू बाबावर विश्वास करू नाही बघा.
बरं, कशी आहे तब्येत चिंगीची?
आता चांगली आहे बघा.
आता रोज शाळेत पाठवा तिला.
हो हो.
अशा अंधश्रद्धावर विश्वास ठेवून तुमची मुलगी हटचीत जात होती ना?
आम्हाला माहितच नव्हतं त्या मोठ्या भोंडू बाबाकडे नेलत्या.
आतापासून असं करू नका तुम्ही.
बरं.
अशी अंधश्रद्धाही बाळगू नका तुम्ही.
बरं बरं.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काय, जे दिसते ते तसेच काय. उलगडण्याला शिका, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू.
नका. गावी कामानिकता धरून मांजर आडवी आली म्हणून अंधश्रद्धा बाळगू नका, अंधश्रद्धा बाळगू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भूताखेताची भीती बाळगून भोंदू बाबाच्या मागे लागून संकट ओढावू नका, संकट ओढावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. विज्ञानाच्या संगतीने सर्व काही शिका. विज्ञानाच्या संगतीने सर्व काही शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
धन्यवाद.
जय विज्ञान, जय विज्ञान, जय किसान.
हा. म्हणा.
अंधश्रद्धा बाळगू नका.
हा.
जय विज्ञान, जय किसान. अंधश्रद्धा बाळगू नका. या पुन्हा मांजर आडवी जाणे, हे अ, दूध उतू जाणे, डोळा फडफडणे याची अंधश्रद्धा बाळगू नका.
हा. शाबास, धन्यवाद. हात जोडा.